JSW STEEL मित्रांनो आपण बघितलं असेल, हा JSWचा जो काय शेअर्स आहे तो शेअर्स आपण बघता इथे बघा मित्रांनो, जवळजवळ त्यांनी 890च्या आसपासचा टॉप मारलेला आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो जवळजवळ 100 पॉईंटचं त्यामध्ये करेक्शन आलेलं आहे, नॉन स्टॉप करेक्शन आलेलं आहे. तर मित्रांनो याचं करेक्शन थांबणार का नाही आता आपण त्याची चर्चा करणार आहोत. आता पहिल्यांदा आपण त्याच्यावाला मित्रांनो बघा, जर आपण साधारणतः त्याचा 3 महिन्याचा जर आपण चार्ट लावला तर त्या चार्टवरती आपल्याला काय दिसतं आपण बघूया. बघा इथे जवळजवळ मित्रांनो बघा 885 रुपयाचा हा जो काय मित्रांनो या शेअर्सनी जो टॉप मारला तो टॉप आपण बघितला असेल तर बघा इथे जी काय लेवल आहे ही 885 रुपयाची लेवल दिसते आपल्याला इथे. त्याच्यानंतर करेक्शन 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 करेक्शन. पण हे मित्रांनो का हे बघण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा बघायचं आहे चार्टमध्ये जो आपण म्हणूया मित्रांनो या चार्टमध्ये ब्रेकआउट कधी आला, चार्टमध्ये अपवर्ड ट्रेंड कधी आला, तर तो आपल्याला इथे दिसतोय मित्रांनो. बघा जर आपण बघितलं चार्टमध्ये अपवर्ड ट्रेंड कधी आलेला आहे तो जर बघितला आपण बघा तो जवळजवळ येतो मित्रांनो 782 रुपयापासून. आता एकंदरीत आपण इथे बघितलं तर ह्या लेवलपासून मित्रांनो अपवर्ड ट्रेंड आलेला आहे. बघा ही जी लेवल आहे ती आहे मित्रांनो म्हणजे किती 29 नोव्हेंबर 2023 आणि तेव्हापासून या म्हणजे ह्या शेअर्समध्ये मित्रांनो अप ट्रेंड चालू झाला. तर तो जवळजवळ चालू होता मित्रांनो अप ट्रेंड जवळजवळ बघा इथे 895चा टॉप मारला आहे, ती तारीख होती 20 डिसेंबर, म्हणजे महिन्याभरामध्ये या शेअर्सने मित्रांनो 760 ते 895 म्हणजे 135 रुपयाचा गेन दिला. त्याच्यानंतर मित्रांनो हा शेअर्स परत जवळजवळ 100 रुपये तिथून खाली आलेला आहे. आता असं वाटतं मित्रांनो बघा इथे बघा बघा हा जो आपण आणखीन एक बघितला बघा इथे थोडं कन्सल्टेशन झाले आणि ही लेवल येते मित्रांनो आपल्याला निघून इथे बघा इथे 760 रुपयाची. तर मित्रांनो आपल्याला बघा हा शेअर्स आपल्याला एक तर बाय करायचा आहे किती 760 रुपयाला. आता जर आपण आणखीन समजा एक वर्षाची जर त्याची जर आपण मित्रांनो चार्ट बघितला तर बघा इथे हे जे काही कन्सोलिडेशन आता बघा इथे इथे बघा हा आपण जर बघितला इथे बघा हा साधारणतः मित्रांनो रेजिस्टंट होता, तर तो त्यांनी 2-3 वेळेस क्रॉस करायचा प्रयत्न केला होता. इथे बघा इथे आपण तो काही झाला नाही, त्याच्यानंतर खाली आला शेअर्स परत जवळजवळ आलेला आहे मित्रांनो 650 रुपयाच्या आसपास. त्याच्यानंतर इथे परत त्यांनी एकदा तो क्रॉस करायचा प्रयत्न केला पण तो परत क्रॉस झाला नाही त्याला. त्याच्यानंतर परत खाली आला इथे आणि नंतर इथे ही लेवल जी आहे बघा इथे हा ब्रेकआउट भेटलेला आहे. इथून हा जसा त्यांनी 740 पासून त्यांनी जसा वरती गेला तिथून परत त्यांनी एकदा ती लेवल त्यांनी परत टच केली, परत वरवरती गेला, परत ती लेवल टच केली आणि परत वरती गेला आहे. तर मित्रांनो असं एकंदरीत वाटतंय.
आता बघा इथे ही जी लेवल अजून आपल्याला दिसते बघा, तुम्हाला एक साधारणतः इथे हे दाखवतो बघा, ही लेवल आहे, ही आहे मित्रांनो 739. हा इथे वरती त्याच्यावाला साधारणतः टॉप आहे जवळजवळ 895 रुपयाचा आणि ही जी आपण सरळ लेवल ओढली तर ती येते मित्रांनो 739. म्हणजे आपल्याला मित्रांनो हा जो शेअर्स आहे ना तो शेअर्स आपल्याला बाय करायचा आहे मित्रांनो. किती रुपयापर्यंत आपल्याला तो शेअर्स बाय करायचा आहे, तो साधारणतः 739 रुपयाच्या आसपास आपल्याला तोपर्यंत मित्रांनो जो काय म्हणजे आपल्याला तोपर्यंत या शेअर्सला कुठल्याही प्रकारे आपण बाय करायचं नाही आहे. त्याचं कारण आता जर आपण मध्ये बाय केलं तर मित्रांनो आपण बघतोय हा शेअर्स का थोडा एकदा याच्या बेरिश मोडमध्ये गेला का तो परत परत बेरिश मोडमध्ये जातो. आणि म्हणून करताना आपल्याला मित्रांनो ह्या शेअरसाठी जी काय गोष्ट लक्षात ठेवायची आहे तर बघा ही जी काय साधारणतः लेवल आहे बघा, ही लेवल इथे, ही लेवल इथे जर आपण सरळ ओढलं तर बघा ही त्याच्यासाठी म्हणजे काय म्हणूया आपण महत्त्वाचा सपोर्ट झोन आहे. आणि आता ह्या शेअर्सला रेजिस्टंट जो आहे मित्रांनो 840 रुपयाचा जबरदस्त रेजिस्टंट झालेला आहे आणि हा वरचा टॉप आता त्याचं तर काही लवकर आपल्या विषय वाटत नाही. आणि म्हणजे ह्या झोनमध्ये म्हणजे बघा आता ही जी झोन आहे मित्रांनो बघा हा झोन दिसतो आपल्याला, तो जो 720 रुपयापासून तर जो 840 रुपयापर्यंत 120 रुपयाची ही रेंज या शेअर्समध्ये आहे. आणि पण मित्रांनो त्याच्या आधी आणखीन एक सपोर्ट आहे, तो जवळजवळ येतोय मित्रांनो बघा हा 765 रुपयाचा. म्हणजे मित्रांनो आणखीन जवळजवळ ह्या शेअर्समध्ये आपल्याला जर आपण समजा विचार केला तर आज आणखीन जवळजवळ 3% करेक्शन या शेअर्समध्ये मित्रांनो येण्याची शक्यता आहे. म्हणजे 8 त्रिक 24 म्हणजे आणखीन साधारणतः 24-25 रुपये जर करेक्शन आलं तर आपल्याला मित्रांनो ह्या शेअर्समध्ये खरेदी करायला काही हरकत नाही. पण मित्रांनो आपण जर तोपर्यंत जर विचार केला तर तोपर्यंत आपल्याला ह्या शेअर्सपासून जरा थोडंसं दूर, आणखीन थोडंसं म्हणजे किती, आणखीन जवळजवळ 3-1% करेक्शन येईपर्यंत या शेअर्समध्ये आपण थोडंसं दूरच राहिलेलं बरं. तर मित्रांनो अशी ही ह्या शेअरचा असा हा साधारणतः चार्ट आहे. आणि आपण जर आणखीन 5 वर्षाचा जर मित्रांनो त्याचा चार्ट बघितला तर मग आपल्याला आणखीन त्याच्यामध्ये थोडीशी क्लॅरिटी आपल्याला येऊ शकते. तर हा 5 वर्षाचा जो चार्ट आहे, आता 5 वर्षाचा चार्ट बघितला आपण मित्रांनो बघा 5 वर्षाचा चार्टसुद्धा आपल्याला इथे दिसतोय बघा, इथे बघा इथे हा त्याचा पहिला 772 रुपयाचा साधारणतः रेजिस्टंट होता आणि त्याच्यानंतरचा हा इथे त्याला खाली परत सपोर्ट होता त्यावेळेस 527 रुपयाचा. आता मित्रांनो हा जो 764 किंवा 770 रुपयाच्या आसपासचा हा त्याचा मित्रांनो जो साधारणतः रेजिस्टंट होता तो त्यांनी बघा तो किती वेळेस त्यांनी क्रॉस करायचा प्रयत्न केला आपण बघूया त्याला. हे बघा इथे 1, इथे 2, इथे 3, इथे 4, नंतर इथे पाचव्यांदा त्यांनी क्रॉस केला.
आता म्हणजे मित्रांनो इथं त्यांनी बघा ह्या म्हणजे जवळजवळ त्यांनी मल्टिपल टाईम जो रेजिस्टंट होता तो क्रॉस करायचा त्यांनी प्रयत्न केला होता, पण त्याच्यात सक्सेस झाला नव्हता. पाचव्या वेळेस सक्सेस झालेला आहे. आणि म्हणजेच मित्रांनो हा जो साधारणतः आपण म्हणूया 760 ते 775 रुपये, तर ह्या शेअर्सला मजबूत सपोर्ट आहे. आपल्याला त्या झोनच्या आसपास आपल्याला हा शेअर्स मित्रांनो बाय करायचा आहे आणि नंतर तिथून वरती मित्रांनो आपल्याला ह्या शेअर्समध्ये परत 5-10% गेन जी आहे ती गेन आपल्याला आरामशीर मिळू शकते. आणि त्या मित्रांनो बघा हे आपण साधारणतः बघण्याचा प्रयत्न केला का आपल्याला JSW शेअर्समध्ये नेमकी काय करायचं आहे, आपल्याला कोणत्या रेंजला बाय करायचं आहे आणि ती बाईंगची रेंज मित्रांनो आपल्याला भेटलेली आहे ती आहे म्हणजे जवळजवळ 760 ते 770 रुपयाच्या आसपास आपल्याला मित्रांनो ही रेंज जी आपल्याला आहे बाय करण्यासाठी भेटलेली आहे. आणि तेव्हा मित्रांनो बघा एकंदरीत जर ही माहिती चांगली वाटली असेल, आपल्याला जर समजा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हा मित्रांनो आपला हा जो व्हिडिओ मी बनवलेला आहे तो व्हिडिओ आपल्याला मित्रांनो एज्युकेशनल पर्पजनुसार बनवलेला आहे. आणि तेव्हा मित्रांनो आपण ते सुद्धा काय करा, ते सुद्धा आपण लक्षात ठेवा. कुठली गुंतवणूक करताना आपण आपला फायनान्शियल ॲडवायझरचा नक्की सल्ला घ्या. आणि मित्रांनो जर आपल्या चॅनल चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र.